नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे विटा, आवक आहे पन्नास क्विंटल, किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर, आवक आहे बारा हजार नऊशे क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती जळगाव, आवक आहे आठशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, किमान दर पाचशे दोन रुपये, कमाल दर दोन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती नागपूर, आवक आहे एक हजार दोनशे चाळीस क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती साक्री, आवक आहे चार हजार दोनशे दहा क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर दोन हजार सातशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती अमरावती, आवक आहे एकशे वीस क्विंटल, किमान दर तीन हजार दोनशे रुपये, कमाल दर तीन हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये.